चिपळूणमधील डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात एका त्र्याहत्तर वर्षीय रुग्णाच्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या मानेतील रक्तवाहिनीतील गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया डॉक्टर मृदुल भटजीवाले यांनी भूलतज्ज्ञ डॉक्टर लीना ठाकूर आणि डॉक्टर गौरव बाविस्कर यांच्या मदतीनं पूर्ण केली. अशा शस्त्रक्रियेदरम्यान मेंदूच्या पक्षाघाताचा झटका येण्याचा धोका असतो, कारण रक्तवाहिनी उघडून मेंद मेदाची गुठळी काढून टाकून ती बंद करावी लागते. जर हे वीस मिनिटात केलं नाही तर रुग्णाला अंध अर्धांगवायूचा मोठा धोका असतो. या सर्वच बाबींचा विचार करून शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि त्याच संध्याकाळी रुग्ण चांगले बोलू लागला, चालायला लागला आणि त्याला पाच दिवसात घरी सोडण्यात आलं. वालावलकर रुग्णालयात अशा क्लिष्ट शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत मोफत केल्या जात आहेत, अशी माहिती रुग्णालयाच्या संचालिका डॉक्टर सुवर्णा पाटील यांनी यावेळेस दिली आहे.
शुद्ध वाहिनी होती ती शंभर टक्के ब्लॉकेज होतं. मला जीवनाचा अर्थ काय तो त्यांनी पुनर्जन्म हा त्यांनी दिला आणि त्यांच्या सहकारी डॉक्टरांनी, सर्व सर्जननी माझ्याकडे अत्यंत काळजीपूर्वक लक्ष घालून आज मी चालू शकलेलो आहे. वाटत नव्हतं की मला पुढची पावलं टाकता येतील. माझा जीवनाचा खरा अर्थ हा काय तो त्यांनी मला सर्व डॉक्टरांनी कळवला. आणि या वालावलकर हॉस्पिटलमध्ये अत्यंत स्वच्छता आहे, कर्मचारी वर्ग फार चांगला लक्ष देतात. दुसरी गोष्ट, माझा मुलगाही कॉलेजला प्राध्यापक म्हणून कामच करत असतो, ती ती पण एक सेवाच आहे. ज्ञानदानाचं काम करतो, गेले पंधरा वर्ष करतो. सुनबाई सामाजिक काम करते आणि सामाजिक क्षेत्रात ओळख हे तसंच या शासनाने सुद्धा आम्हाला वेळेच्या वेळी चांगली मदत केली आणि यामुळे मी आज माझ्या पायावर उभा राहिलो. आणि सर्जन साहेबांनी चांगलं सगळं माझं जीवनाचा जी घडी आहे, जीवन म्हणतात ते जीवन पुन्हा मला मिळ मिळालेलं आहे. परमेश्वर रूपीच ते आहेत असं मी म्हणतो. यापेक्षा काय मी अधिक बोलणार. आणि खरोखरच इथे इथे चांगलं होतंय, म्हणजे कोणतंही ऑपरेशन वगैरे चांगलं होतंय. आणि माझ्या डोळ्यांनी सत्य परिस्थिती पाहिली म्हणून मी छोटीशी मुलाखत सर्व जनतेला देतो आणि खरोखर हा जनतेने लाभ घ्यावा असं मी एक आवाहन करतो. जय जय महाराष्ट्र.